kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त साठ ट्विस्ट इथे पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांना आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं की कमळीचा पेपर खूप छान गेलेला असतो आणि त्यामुळे हसत हसतच आपल्या ऋषीने तिच्याकडे पार्टी मागितलेली असते किंवा ट्रीट मागितलेली असते. तेव्हाच कमळीने सुद्धा कसलाच विचार न करता लगेचच त्याला होकार दिलेला असतो आणि आज त्यांची हीच इथे डिनर डेट असते आणि ह्याच डिनर डेटला अगदीच आता ऋषीने तिला प्रेमाची ऊब दिलेली असते. खरंच प्रेक्षकांनो, काय आहे हे इंटरेस्टिंग वाक्य जे आहे ते ऐकले ते सगळं काही आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि त्यासोबतच आता kamali फर्स्ट क्लास मार्क्सने पास झाल्यामुळे जेव्हा अनिकाला ही गोष्ट समजते तेव्हा अनिकाने तिचे पेपर फाडूनच जेव्हा ही गोष्ट ऋषीला समजते तेव्हा ऋषीने मात्र अनिकाची चांगलीच धुलाईसुद्धा केलेली आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो, होतं काय, आता संध्याकाळी आठ वाजता kamali निंगीला म्हणत असते चल म्हणून, पण निंगी म्हणते नाही तू एकटीच जा आणि मला नाही यायचंय. त्यावर kamali तिला समजावते, अगं चल ना, तिथे एवढं सगळं जेवण असेल आणि ते जेवण तुला खायचं नाहीये का? तेव्हा निंगी तिला म्हणते मग एक काम कर, तू ते जेवण आहे ना ते सोबत घेऊन ये. पण kamali म्हणते खरंच तू ना. तेव्हा ती म्हणते अगं माझी झोप नाही झालेली त्यामुळे मला नाही यायचंय. असं म्हणून आता कमळीने जो हॉटेल इथे सांगितलेलं असतं ऋषीला त्या हॉटेलचं तिथे ती जाऊन पोहोचलेली असते. आता खरं पाहायला गेलं तर प्रेक्षकांनो, आपण ते हॉटेलचं नाव एक काल्पनिक ठेवूया. सपोज ते हॉटेल आहे ताज हॉटेल आणि ऋषीला असं वाटत असतं की खरंच हिने ताज हॉटेलला मला ट्रीट देण्याचं ठरवलं आहे का, पण हिला हे परवडणार आहे का, मी तर हिला सहजच म्हटलं होतं, पण तरीसुद्धा बघूयात काय सरप्राईज भेटतंय ते. असं म्हणून आता ऋषी ठीक आठ वाजता ताज हॉटेलच्या बाहेर उभा असतो आणि ताज हॉटेलच्या समोरच आपण त्याच ताज हॉटेलसारखंच ताज था धाबा असं काल्पनिक नाव देऊयात. म्हणजे जर सपोज खूप मोठं फाईव्ह स्टार ताज हॉटेल असेल तर त्याच्या अपोजिट साईडला किंवा समोरासमोरच ताज धाबा स्टाईल असं इथे नाव आहे त्या धाब्याला. अगदी छोटासा धाबा आहे तो आणि तिथे नी kamali जाऊन पोहोचलेली असते. आता इकडे ऋषी ताज हॉटेलच्या बाहेर थांबलेला असतो आणि ऋषी ताज हॉटेलच्या बाहेर थांबल्यावर त्याला आत्तापर्यंत kamali कुठेच आलेली दिसत नाही. आणि जेव्हा kamali त्या ताज हॉटेलच्या धाब्याच्या बाहेर उभी असते तेव्हा ती ऋषीला पाहते आणि लगेचच टाचावर अगदीच ती पंजावर उभी राहते, टाचावर करते आणि ओ ऋषी सर, ओ ऋषी सर, ते नाही ताज हॉटेल, हे बघा इथे ताज हॉटेल धाबा किंवा ताज धाबा जो आहे तो इथे आहे असंच ती म्हणते. आणि तेव्हाच ऋषी अगदीच केसातून हात फिरवतो आणि खरंच काय इंटेलिजंट मुलगी आहे, किती हुशारी हुशार चातुरी आहे हिच्याकडे असंच तो म्हणतो.
आणि त्यानंतर त्या ताज हॉटेलपासून तो त्या ताजच्या धाब्यावरती जातो. आता खरं तर अपोजिट साईड समोरासमोरच दोन्ही हॉटेल आणि धाबा असतात. जेव्हा हे तिथे जाऊन पोहोचतात तिथे ऋषी आजूबा आजूबाजूला पाहतो. ज्या पद्धतीने प्रेक्षकांना छोटे छोटे स्टॉल किंवा छोटे छोटे हॉटेल असतात तशा पद्धतीने तिथे खूप सारे हॉटेल्स आणि स्टॉल असतात. आणि तिथेच आता ऋषी आजूबाजूला पाहतो, पण ठीक आहे, it's okay असं म्हणतो. आणि तेव्हाच कमळी म्हणत असते, या ना सर, बसा इथे. आता लगेचच जे धाब्याचे मालक असतात ते कमळीच्या ओळखीचे असतात, कारण आता ह्यांना गावाकडची चव ही खूप चाखायची असते. जेव्हापासून ह्या हॉस्ट हॉस्टेलवर राहायला आल्या तेव्हापासून गावचं जेवण खूप मिस करतात आणि ह्या गावाकडच्या असल्यामुळे त्या हॉटेलचं मायक मालक जे आहेत ह्यांच्यावर खुश होतात आणि अधूनमधून ह्यांना जेवणाची सुद्धा इथे ते आग्रह करून खाऊ घालत असतात. आता कमळी आणि सर तिथे पोहोचल्यानंतर कमळी त्या धाब्यावाल्यांना ओळख करून देते, हे माझे सर आहेत. आणि तेव्हाच मी तर मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीचं पिठलं भाकर खाणार आहे, तुम्ही काय खाणार आहात सर? आणि तेव्हाच तो सुद्धा म्हणतो की जे तू खाणार आहेस तेच मी खाईल, असं म्हणूनच कमळी लगेचच पिठलं भाकरीची ऑर्डर देते. आणि पिठलं भाकरीची ऑर्डर दिल्यावर ती म्हणत असते, सर तुम्ही एकदा पिठलं भाकर खाऊनच पहा, अगदीच आमच्या गावाकडे सिद्धटेकला जसं माझी आई पिठलं भाकर बनवते ना अगदी तसंच इथे या धाब्यावरती पिठलं भाकर मिळतं आणि त्यामुळे मी नेहमीच इथे येतो, मी आणि निंगी. खरं तर आज निंगी येणार होती पण तिला झोप काही आवरत नाही म्हणून ती काही आलेली नाही. त्यावरच इथे तो म्हणत असतो, खरंच तू जे खाशील ते मला सुद्धा आवडेल, असं म्हणूनच आता इथे कमळीने दोन पिठलं भाकरीची आणि त्यासोबतच लिंबू कांदा हे सगळ्यांची ऑर्डर दिलेली असते. आणि आता हॉटेलचे किंवा धाब्याचे जे मालक आहेत ते त्या दोघांसाठी गरमागरम पिठलं आणि भाकरीचा इथे बेत करत असतात. तेव्हाच आता इथे कमळी म्हणत असते, सर खरं सांगू का, बघा इथून आपण जेव्हा इथे बाहेर असं उघड्यावर मस्त खुर्च्यावर बसून जेवतो तेव्हा हे बाहेरून दिसणारं ताज हॉटेल कसलं एक नंबर दिसत आहे ना. इथे बसून बाहेरून ताज हॉटेल पाहण्याचा काही आनंदच वेगळा आहे की नाही. तेव्हाच ऋषी तिच्या बोलण्याचं कौतुक करत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आज फायनल एक्झाम झालेली असते आणि त्यामुळेच अनिकाने ऋषीला फोन करून इन्व्हाइट केलेलं असतं, आज संध्याकाळी तू माझ्यासोबत कॉफी पिण्यासाठी येशील का? तेव्हा ऋषीने तिला म्हटलेलं असतं, ठीक आहे मी पाच मिनिटासाठी तरी येऊन जाईल. पण जेव्हाच तो कमळीकडे जातो तेव्हा तिने त्याला फक्त मेसेज केलेला असतो की सॉरी मला तुझ्याकडे यायला जमत नाही. ही गोष्ट जेव्हा अनिका पाहते तेव्हा खूपच जास्त चरफडत असते. आता तिनं ताज हॉटेलमध्येच कॉफीसाठी इथे टेबल बुक केलेला असतो. जेव्हाच ती ऋषीचा मॅसेज ती पाहते आणि तेव्हाच बाहेर येते. बाहेर आल्याबरोबरच सगळ्या मैत्रिणी तिच्यासोबतच असतात आणि समोर असल्यावर ती म्हणत असते, ह्याला एवढं माझ्यापेक्षा इम्पॉर्टंट काम काय आलेलं आहे आणि ह्याने तर मला प्रॉमिस केलं होतं की मी येणार आहे, मग तरीसुद्धा हा का आला नाही? कारण तिच्यासोबत जवळपास तिच्या चार ते पाच मैत्रिणीसुद्धा असतात, त्यांचा नेहमीचाच तो ग्रुप. आणि तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणत असतात, बघ ना हल्ली ना तो तुला जास्त इम्पॉर्टन्स देतच नाहीये. त्यावर कमळी म्हणते, हो ते तर आहेच, पण मी अशी सहजासहजी माघार घेणार नाही. हा कुठे आहे, काय करत आहे हे तर मी शोधून काढणारच आहे. ह्यानेच मला सांगितलं होतं की मी एक तुझ्याकडे पंधरा ते वीस मिनिटासाठी किंवा अर्धा तासासाठी तरी येऊन जाईल, मग हा का बरं आला नाही असाच ती विचार करते. तेवढ्यातच आता तिच्या मैत्रिणी आणि सगळा त्यांचा ग्रुप जो आहे तो ताज हॉटेलच्या बाहेर येऊन गप्पा मारत असतो किंवा अनिकाचं सगळं बोलणं ऐकत असतो. आता तेवढ्यातच अनिकाची नजर समोर असलेल्या ताज धाब्यावरती जाते आणि समोर असलेल्या धाब्यावरती गेल्याच्या नंतर तिथे ऋषी आणि त्याचबरोबर कमळी त्या धाब्याच्या बाहेर जेवताना त्यांना तिला दिसत असतात. आणि तेव्हाच तिच्या मैत्रिणी म्हणत असतात, शी किती हायजीन आहे हे आणि असं कोणी जेवू शकतं? हा ऋषी पण ना बापरे अगदीच त्या गावछापसारखा झालेला आहे. आणि तेव्हाच आता कमळी म्हणत असते, माझं सुख आणि त्याचबरोबर इथे माझा मित्र माझा ऋषी हीच हिला हिनावून घेण्याची हिंमत कशी झाली, हिला तर मी अजिबातच सोडणार नाही. हिने आज माझी डेट स्पॉईल केलेली आहे, त्यासोबतच इथे मला ऋषीसोबत घालवायचा वेळ जो होता तो इथे हिने स्पॉईल केलेला आहे. नाही, मी हिला काही जरी झालं तरी सुद्धा सोडणारच नाही, माफ तर अजिबातच करणार नाही. आता मी बघच काय करते ते, असं म्हणूनच let's go म्हणून सगळा ग्रुप तिथून जायला निघतो. इकडे आता आत्तापर्यंत ह्यांची मस्त ऑर्डरसुद्धा आलेली असते, त्यासोबतच मस्त असं गरमागरम झणझणीत पिठलं आणि त्यासोबतच चुलीवरची ती भाकर आणि हे सगळं काही कमळी खूप आनंद घेत असते. ती म्हणत असते, बघा सर पिठलं आणि भाकर खायची सुद्धा मजा काही वेगळीच आहे, तुम्ही पहा तर मी कशी खाते तर. ती असं म्हणूनच आता इथे मस्त लिंबू हे पिठल्यावरती पिळते, त्यासोबतच कांदासुद्धा असतो, भाकरीचा तुकडा ती मोडते आणि त्यासोबतच ऋषीला तर हे सगळं काही गावरान जेवण अजिबातच माहिती नसतं. तो एवढ्या मोठ्या घरचा मुलगा आहे, त्यामुळे सहसा मोठ्या घरी क्वचितच असं हे सगळे पदार्थ बनवले जातात. आणि तेव्हा ती कशा पद्धतीने ते सगळं काही खायचं हे त्याला सांगत असते आणि तेव्हाच ऋषीसुद्धा तिला फॉलो करत करतच त्या पिठलं आणि भाकरीचा तो आनंद घेत असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला अनिकाला राग आलेला असतो, त्यामुळेच ती ठरवते आता हिने माझ्याशी पंगा घेतलेला आहे, मी बघच काय करते ते, असं म्हणूनच ती तिची गाडी कॉलेजमध्ये घेऊन जाते. आता कॉलेज आणि हॉस्टेल अगदीच लागूनच असतं आणि गाडी बाहेर पार्क करते आणि तिच्या ग्रुपसह ती कॉलेजमध्ये एंटर करते. खरं तर काल जी एक्झाम झालेली असते त्या एक्झाममध्येच ती आता खूप मोठा घोळ घालणार असते.
जेव्हाच ती खरं तर कॉलेज तिचं आहे, त्यामुळे तिला कोणीही तिथं कधीही अडवत नसतं, काहीच नसतं, नाही कोणी सिक्युरिटी किंवा नाही कोणी प्रिन्सिपल, कारण रागिनी आणि कामिनीचाच इथे दरारा असतो. आता जेव्हाच इथे अनिका स्टाफरूममध्ये जाते आणि स्टाफरूममध्ये गेल्यावर सगळे कालचे जे पेपर्स आहेत ते चेक करायला लागते. ती सुद्धा चेक करते आणि त्यासोबत तिच्या मैत्रिणीसुद्धा तिला मदत करतात. सापडता सापडता तिला शेवटी कमळीचा पेपर सापडतो आणि त्या कमळीच्या पेपरवरचे मार्क्स आणि तो रिझल्ट पाहिल्यावर तिची तळपायाच्या मस्तकालाच जाते आणि फर्स्ट क्लासमध्ये ही पास कशी झाली याचा ती विचार करते, कारण हिला तर मी वेगळा क्वेश्चन पेपर दिला होता आणि तरीसुद्धा ही फर्स्ट क्लासमध्ये पास पास झालेली आहे. ह्याचा ती अजिबातच विचार न करता लगेचच तो पेपर घेते आणि त्याचे चार तुकडे करते आणि ते चार तुकडे लगेचच फेकून देत असते. आणि तिच्या मैत्रिणी म्हणतात, अगं तू हे काय केलेस? तेव्हाच ती म्हणते, हे बघ दुसरी ही आन्सर शीट घे. आणि त्याबरोबरच तिच्या एका मैत्रिणीला सांगते, ह्यावरती तू सगळं काही चुकीचं लिहायचंस. तिची मैत्रीण नको म्हणत असते. तेव्हाच अनिका तिला म्हणते, गपचूप लिही, नाहीतर ह्या कॉलेजमधून तू हकलपट्टी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, त्यामुळे मी जे सांगते ते तू करायचं आहेस. असं म्हणल्यानंतर आता शेवटी तिच्या मैत्रिणीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि तिची मैत्रीण लगेचच आता त्या पेपरवरती चुकीचे आन्सर लिहिते आणि त्या पेपरवरती चुकीचे आन्सर लिहिल्याच्या नंतर आता मात्र इथे kamali ही फेल होणार असते. आणि तेव्हाच अनिका म्हणत असते, माझ्याशी पंगा घेणं किती महागात पडणार आहे हे तुला आता कळेल. तू माझ्या ऋषीला माझ्यापासून हिरावून घेऊन गेलेली आहेस. आज एवढा क्वालिटी टाईम इथे मला त्याच्यासोबत घालवायचा होता. आज त्याने मला म्हटलं होतं की काही जरी झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत येईल आणि तुझ्यासोबत अर्धा तास तरी मी वेळ घालवेल, पण हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. आता बघ, आता तू कशी पास होतेस. आता तर तुझी ऋषीच्या आयुष्यातून नाही किंवा ह्या कॉलेजमधून नाही, तर तुला इथे मुंबईमधूनच तुझं गाठोडं पॅक करूनच गावछाप तुला गावाला पाठवल्याशिवाय मी राहणार नाही, असंच आता क निंग अनिका इथे बोलत असते. आणि तिच्या मैत्रिणी आणि मित्र सगळे काही तिच्यासोबत हसत असतात, कारण त्या सगळ्यांना खरं तर वाईट वाटत असतं. त्यातली जी एक मुलगी आहे तिनं स्पष्ट नकार दिलेला असतो, पण जेव्हाच अनिकाने तिला कॉलेजमधून रेस्टिकेट करण्याची धमकी दिलेली असते तेव्हाच तिने तो पेपर लिहायला घेतलेला असतो. आता इकडे अनिका म्हणत असते, चला आता तर आपलं काम झालेलं आहे, त्यामुळे हे सगळं जे सामान आहे ते आपल्याला व्यवस्थित ठेवावं लागेल. जर आपल्यावर कोणाला जर संशय आला तर आपली वाटसुद्धा लागू शकते, पण तसं पाहायला गेलं तर आपलं वाईट कोणीच करणार नाही, कारण हे कॉलेज आपलं आहे. त्यासोबत ह्या कॉलेजमधले सगळे रूल्स आणि सगळं काही आपल्याच मर्जीनुसार चालतं, त्यामुळे आपल्याला इथे कोणीच आडवं येणार नाही असाच ती विचार करते. तेव्हाच तिच्या मैत्रिणी तिला म्हणत असतात, हे बघ अनिका, हे सगळं आपण केलेलं आहे. पण अनिका म्हणते, तुला माझ्यावर काही संशय आहे का? चला let's go, असं म्हणूनच ती आता तिथून निघणार असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला ह्या दोघांचं जेवण ऑलमोस्ट आटोपलेलंच असतं आणि दोघांचं जेवण आटोपल्याच्या नंतर kamali म्हणत असते, सर तुम्हाला आणखी एक डिश मी मागू का किंवा तुम्ही आणखी थोडंसं काहीतरी घ्याल का? तेव्हाच तो म्हणत असतो, नाही नाही नाही, त्याची काहीच गरज नाही आहे, मला एवढंच खूप झालेलं आहे, मला एवढंच पुरेसं आहे. आणि तेव्हाच इथे तो म्हणत असतो, आता माझं पोट खूप भरलेलं आहे, पण हात कुठे धुवायचा, गरम पाण्याने लिंबू मिळेल का? त्यावरच इथे तो धाब्यावाला मालक येतो आणि तो म्हणत असतो, अहो तुम्ही काय फाय स्टार हॉटेलमध्ये बसलेला आहात का? नाही ना, आणि तुम्हाला इथे आम्हाला कसं परवडेल लिंबू आणि गरम पाणी द्यायला? त्यासोबतच इथे लिंबू किती महाग झालेले आहेत हे तुम्हाला माहिती नाही आहे का? आणि तेव्हाच इथे कमळी म्हणत असते, सर चला कसा हात धुवायचा ना हे मी तुम्हाला सांगते. असं म्हणूनच तिथेच बाहेर उघड्यावर जी जागा असते तिथे ती त्याला घेऊन जाते आणि तिच्या हात त्याच्या हातावर ती थोडं थोडं करून पाणी ओतत असते आणि पाणी ओतल्यावर ती म्हणत असते, आता बघा, आता तुमचा हात स्वच्छ निघाला असेल, त्यामुळे काळजी करू नका, असंच ती आता त्याला सांगत असते. तर त्यांचा हात वगैरे ते धुवून झालेला असतो आणि तेव्हाच इथे जेव्हा ते जेवत असतात तेव्हा मात्र इथे जो धाब्यावाला आहे तो त्यांच्याकडे खूपच कुतूहलाने पाहत असतो आणि त्यासोबतच ह्या ज जेवणाची जी काही स्तुती आहे ते सुद्धा इथे आता कमळी त्याच्यासमोर करत असते आणि ती म्हणत असते, मला हे महाराष्ट्रीयन पदार्थ जे आहे ते प्रचंड आवडतात. आणि तेव्हाच तो म्हणतो, खरं सांगू, हे पहिल्या वेळेसच मी असं पिठलं आणि भाकरी कुठेतरी खाल्लेलं आहे, पण तरीसुद्धा तुझ्यामुळे आज खूप भारी वाटलं. आणि तेव्हा तो तिचे आभार मानत असतो. आता मात्र ऋषी आणि कमळी जेवण झाल्याच्या नंतर ती बिल देते. तेव्हा ऋषी म्हणतो, मी देतो. तेव्हा ती म्हणते, नाही, ही ट्रीट माझ्याकडून होती ना, असं म्हणूनच आता दोघं तिथून निघतात. पण तेव्हाच धाब्यावाला म्हणत असतो, मग काय एवढी कसली घाई आहे घरी जाण्याची, आता मस्त फक्कडवाणी महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवलात, मग आता शतपावली तर होऊन जाऊ द्याच ना, पोटातलं अन्न तरी हलायला हवं की नाही. आणि तेव्हाच इथे ऋषी म्हणत असतो, मला तसा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं म्हणूनच दोघंजणच तिथून धाब्यापासून थोड्या अंतरावर चालत चालत जाण्याचा निर्णय घेतात. तेवढ्यातच ते जात असताना आता धाब्यावाला म्हणत असतो, खरंच किती सुंदर लक्ष्मी नारायणासारखाच जोडा आहे, असं म्हणूनच तो त्यांचं कौतुक करत असतो. आता कमळी आणि इथे ऋषी चालत असतात, शतपावली करत असतात आणि तेव्हा कमळी म्हणत असते, सर एक गोष्ट खरं सांगू का, आज माझ्या आईचा वाढदिवस आहे, आजपर्यंत आम्ही असा एकही दिवस झालेला नाही की तो चुकवला नाही. आजच्या दिवशी मी, आबा आणि त्यासोबतच आई मंदिरामध्ये जातो आणि त्यासोबत पूजा घालतो आणि पूजा झाल घालूनच गोरगरिबांना आमच्याच्याने जेवढं होईल तेवढं आम्ही जेवण आणि अन्नदान करतो. आज खरंच मी जर तिथे असते तर आज मला सगळेजण खूप मिस करत असतील. खरं पाहायला गेलं तर मला आबांची खूप आठवण येते. तेव्हाच ऋषीला इथे आठवतं कशा पद्धतीने बंड्याचा फोन आला होता आणि बंड्याने इथे सांगितलं होतं की नाही, ही गोष्ट इथे कमळीला सांगू नका, कारण आबा या जगामध्ये राहिले नाही आहेत आणि जर ही गोष्ट तिला समजली तर ती सगळं सोडून गावाकडे येईल. तेव्हाच ऋषी मनातच म्हणत असतो, सॉरी कमळी, मला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या मी तुला सांगू शकत नाही, कारण तुझे आबा ह्या जगामध्ये नाहीतच. पण ठीक आहे, तू तुझं स्वप्न पूर्ण करायला आलेली आहेस आणि त्यामुळे मी तुला हे सांगू शकत नाही, असंच ऋषी आता मनातल्या मनात बोलत असतो. आणि तेव्हाच ती म्हणत असते, खरं सांगू का सर, आज तुमच्यामुळे माझ्या आईचा वाढदिवस सुद्धा साजरा झाला. खरं तर मस्त पार्टी आपण केली की नाही? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, हो, माझ्याकडून तुझ्या आईला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तेव्हाच कमळी म्हणत असते, हो, माझ्यासाठी आजचा दिवस खूप जास्त महत्त्वाचा होता आणि तो तुमच्यासोबत मी घालवला, यातच मला आनंद आहे. तेवढ्यातच आता कमळीला थोडीशी थंडी वाजत असते आणि कमळीला थंडी वाजत असतानाच तो म्हणत असतो, काय झाले तुला, थंडी वाजते का? तेव्हा ती म्हणते, नाही नाही, असं काही नाही आहे. पण तो म्हणतो, अरे असं काही नाही आहे, थंडी तर वाजते ना तुला. आणि तेव्हा लगेचच त्याने घातलेलं जे जॅकेट आहे तो काढतो आणि कमळीच्या अंगावरती तो टाकत असतो. कमळी आणि त्यासोबतच ऋषी एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात आणि इथे कमळीला थंडी वाजत असताना अगदीच आपल्या ऋषीने तिला जॅकेटच्या प्रेमाची ऊबसुद्धा प्रेक्षकांनो इथे दिलेली असते. कमळी आता काहीच आडेवेडे न घेता ते जॅकेट घेते आणि हळूहळू ते गाडीपर्यंत जाऊन पोहोचतात. तेव्हा आता ऋषी म्हणत असतो, हे बघ, उशीर झालेला आहे, शहर आणि हे ठिकाण नवीन आहे, त्यामुळे मी तुला सोडतो, तू गाडीत बस. कमळी नको म्हणत असते, पण ऋषी म्हणत असतो, नाही चल, असं म्हणूनच आता दोघे सुद्धा गाडीमध्ये बसतात आणि ऋषी तिला हॉस्टेलपर्यंत नेऊन सोडायला निघालेला असतो. आता वाटेतसुद्धा ते खूप साऱ्या गप्पा गोष्टी करत असतात आणि तो हळूहळू कमळीला खूप जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासोबत हळूहळू आता कमळीच्या मनामधील ऋषीबद्दलचे असणारे सगळे गैरसमज हळूहळू दूरसुद्धा झालेले असतात. आता जेव्हा तो तिला हॉस्टेलमध्ये घेऊन येतो आणि हॉस्टेलच्या बाहेर कार तो उभी करतो, तेव्हा कमळी त्या कारमधून उतरते आणि त्याला बाय करत असते. आणि तेव्हा ती म्हणत असते, खरंच आजचा दिवस खूप चांगला गेला, आज माझ्या आईचा वाढदिवस होता, त्यामुळे मी खूप आनंदात आहे. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, हो अगदीच. तेव्हाच आता कमळी त्याला बाय करून तिथून निघत असते. ती थोडीशी गाडीच्या पुढे जाते आणि तेव्हाच इथे ऋषी मनामध्ये म्हणत असतो, खरंच हिला माझ्याबद्दल थोडं जरी काही वाटत असेल तर ही नक्कीच माझ्याकडे वळून बघेल एकदा, असंच तो म्हणतो आणि तेव्हा डोळे बंद करतो. डोळे ह्याने बंद केलेले असतात आणि तेवढ्यातच कमळीने मागे वळून पाहिलेलं असतं आणि जेव्हाच हा डोळे उघडून पाहतो तेव्हा कमळी पुन्हा एकदा टर्न झालेली असते, म्हणजेच ती पाठमोरी असते. आणि ह्याला असं वाटत असतं की नाही, तिला माझ्याबद्दल काहीच वाटत नाहीये, म्हणजे मैत्रीची सुद्धा भावना नाहीये का, असंच इथे त्याचा गैरसमज होतो. आता कमळी तर हॉस्टेलमध्ये निघून जाते, पण तो पाहतो तर इथे हॉस्टेलच्या बाहेर त्याला किंवा कॉलेजच्या बाहेर अनिकाची कार दिसते. आता इथे अनिकाची कार कशी हाच तो विचार करत असतो, एवढ्या उशिरा आणि त्यासोबतच इथे ती कार काय करत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तो इथे विचार करत असतो.
तेव्हा ऋषीच्या मनामध्ये येतं, मी एकदा कॉलेजमध्ये जाऊन पाहू का, कारण अनिका इथे काय करत आहे, त्यासोबतच एवढ्या उशिरा आणि ते सुद्धा कॉलेजमध्ये. खरं पाहायला गेलं तर काल एक्झाम झालेली आहे आणि आज सगळ्यांचे पेपर चेकिंगसुद्धा झालेले आहेत, कारण ऋषी आता त्याच कॉलेजमध्ये प्राध्यापकसुद्धा असतो आणि त्यामुळे त्याला हे सगळं थोडंसं डाऊटफुल वाटत असतं. पण आता तो म्हणत असतो, नाही, मी जर तिथे आत्ता गेलो तर ती उलटसुद्धा प्रश्न मला विचारू शकते, कारण हे कॉलेज तिचा तिच्या आईचं आहे आणि त्यासोबतच इथे तिच्यावर संशय घेणं किंवा तिला काही जाब विचारणं हे मला पटत नाही, असं म्हणूनच तो आता तिथून निघून जात असतो. आता तो तर निघून गेलेलाच असतो प्रेक्षकांनो, पण आता इथे जो काही अनिकाने डाव इथे कमळीसोबत खेळलेला असतो त्या डावाचे काय पडसाद उमटतात किंवा आता कशा पद्धतीने हे सगळं काही ऋषी अनिकानेच केलेलं आहे. कमळी फर्स्ट क्लास मार्क्सने पास झालेली आहे, त्याचसोबत तिने पेपरसुद्धा चांगले लिहिलेले असतात आणि अनिकामुळे आता इथे तिचं फ्युचर स्पॉईल तर होणार नाही आहे ना. आणि हे सगळं काही ऋषी सगळ्यांसमोर कसं आणतो, त्याचसोबत कमळीची बाजू कम किंवा कमळीने जो पेपर लिहिलेला असतो तो तो पेपर व्यवस्थितच लिहिलेला असतो, हे कसं सगळ्यांसमोर आणेल आणि कसं पटवून देईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. कमळी आता हॉस्टेलवर जाऊन पोहोचलेली असते तर ऋषी आता घरी गेलेला असतो. त्यामुळे अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि ट्विस्ट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील ट्विस्टसाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. प्रेक्षकांनो, आणखी एक रिक्वेस्ट आहे, ती म्हणजेच की तुम्ही या व्हिडिओला जसं भरभरून प्रेम देताय तसंच लाईकसुद्धा करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.